चंदनपुरी घाटात एका शाळेय शालेय विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन जात असताना एक भयंकर अपघात घडल्याची माहिती सध्या समोर येतेय. ही बस सहलीसाठी जात असताना हा भीषण अपघात घडलाय. ही बस शाळेतील विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन जात असताना चंदनपुरी घाटात येताच चालकाचा बसवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर बस थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या एका दरीमध्ये जाऊन कोसळली. चंदनपुरी घाटात घडलेल्या भीषण अपघातात घटनेमध्ये बसमध्ये बसलेल्या एकूण तीस ते पस्तीस शाळेतील विद्यार्थ्यांसोबत जे काही भयंकर घडलंय ते ऐकून तुमच्याही अंगावर अक्षरशः काटा येईल. सहलीसाठी जाणाऱ्या या विद्यार्थ्यांसोबत नेमकं असं काय घडलं ते जाणून घेण्यासाठी पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पुढे बघूया. बुलढाणा या तुमच्या बुलढाणा जिल्ह्यातील एका खाजगी शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय सहलीसाठी घेऊन जात असताना हा भीषण अपघात घडून आलाय. सहलीसाठी जाणारी ही बस चंदनपुरी घाटात येताच चालकाचे बसवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर बस मधील बसलेल्या विद्यार्थ्यांचा आक्रोश सुरू झाला. सगळीकडे आरडाओरड सुरू झाली. ड्रायव्हरचं बसवरील नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या एका छोट्याशा दरीमध्ये जाऊन कोसळली. हा भीषण अपघात होता. स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली. अनेक जण तिथे आले. बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना आत त्वरित बाहेर काढून जवळच्याच रुग्णालयात दाखल केले. इतका भी हा अपघात इतका भीषण होता. बस खोल दरीत कोसळल्या आवाज ऐकताच परिसरात एक खळबळ उडाली. काही क्षणात स्थानिक नागरिकां नागरिकां घटनास्थळी धावून आले. मात्र समोरचं दृश्य पाहून अनेकांचा थरकाप उडाला. अतिशय वाईट दृश्य होतं. भीषण अपघातात झालेल्या या स्कूल बसमध्ये तीस ते पस्तीस विद्यार्थी असल्याची माहिती समोर येते. चंदनपुरी घाटात असलेल्या या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी घडली नाही. त्यामुळे जरा चांगलं वाटलं सर्वांना. पालकांनी सुट.